श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हा हिंदू वर्षातील पहिलाच दिवस आणि पहिलाच सण. अत्यंत शुभ मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवसच शुभ असतो. या दिवशी बरेच लोक सोन्याची खरेदी करतात, वाहन खरेदी करतात, घर खरेदी केली जाते, मोठे आर्थिक व्यवहार केले जातात. परंतु आपल्याला या गोष्टी करणे जरी शक्य झाले नाही तरीसुद्धा गुढीपाडव्याला आपण काही छोटे छोटे अगदी साधे सोपे उपाय जे आहेत तर ते करू शकतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर गुढीपाडव्याला करता येणारे साधे सोपे उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढीपाडवा यंदा 30 मार्चला रविवारी आलेला आहे, त्यामुळे हा जो दिवस आहे तर तो अजिबात चुकवायचा नाही. वर्षातून एकदा फक्त गुढीपाडव्याचा दिवस येत असतो. आता या दिवशी आपण घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारत असतो. विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून ही गुढी उभारली जाते आणि गुढी उभारण्याबरोबरच लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपायचं आहे. सूर्य उगवण्याच्या अगोदरच आपल्याला देवपूजा वगैरे सुद्धा करून घ्यायची आहे, कारण सूर्य उगवला की लगेचच आपण गुढी जी आहे तर ती उभारत असतो. आता उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. स्नान वगैरे आटोपून झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर जेव्हा सूर्य उगवतो त्याच वेळेला आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता जरी उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे शक्य नसेल तरी आपण लवकरात लवकर हे अर्घ्य देण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे सूर्य उगवला की लगेचच आपल्याला हे अर्घ्य जे आहे तर ते देण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप उशिरा सूर्याला अर्घ्य जे आहे तर ते द्यायचे नाही. यानंतर आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. देवपूजा वगैरे सुद्धा अगोदरच करून घ्यायची आहे आणि गुढी उभारल्यानंतर आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आपण या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण जे आहे तर ते लावू शकतो. 11 आंब्याच्या पानांचं तोरण आपण जर गुढीपाडव्याच्या दिवशी मुख्य दरवाजाला लावले तर यामुळे नकारात्मकता नष्ट होते. जी काही इडापिडा आहे, घरातील दोष आहेत तर ते नष्ट व्हायला मदत होत असते. तसेच आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घरामध्ये आर्थिक कमतरता राहू नये, पैशाच्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात म्हणून गुढीचा जो तांब्या आहे तर त्यामध्ये आपल्याला गुढी उभारताना एक वस्तू ठेवायची आहे. म्हणजे 11 रुपये घ्यायचे, एक एक रुपयाची 11 नाणी असे 11 रुपये घ्यायचे आणि एका लाल कापडामध्ये हे बांधायचे आणि ते आपल्याला गुढीच्या तांब्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि गुढीच्या तांब्यामध्ये ठेवण्या अगोदर आपल्याला ते थोडा वेळ माता लक्ष्मीसमोर ठेवायचे आहेत आणि दिवसभर आपल्याला गुढीसोबतच हे राहू द्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण गुढी उतरवतो त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, ही जी पुरचुंडी आहे ज्यामध्ये आपण 11 नाणी बांधलेली आहेत तर ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा आपला व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी, दुकान असेल तर दुकानामध्ये आपण जिथे पैसे ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. तसेच आपण या दिवशी काय करायचं आहे तर घरामध्ये धनधान्याची बरकत यावी, पैशाची कमी राहू नये म्हणून गुढीला कडुनिंबाची पाने, धने आणि गूळ तर असं एकत्र करून नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. गुढीपाडव्याला या नैवेद्याला खास मान असतो आणि हा नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा आहे. गुढी जेव्हा आपण उतरवतो तर उतरवल्यानंतर सुद्धा आपण काही साधे सोपे उपाय जे आहेत तर ते करू शकतो. जसं की गुढीला आपण जी साखरमाळ घातलेली आहे तर ती लहान मुलाच्या किंवा वयस्कर व्यक्तीच्या गळ्यामध्ये घालायची, त्या व्यक्तीच्या पाया पडायचं आणि त्यानंतर थोड्या वेळाने ही साखरमाळ प्रसाद म्हणून आपल्या घरातील जे सर्व सदस्य आहेत तर त्या सर्वांना द्यायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये गोडवा राहतो, घरामध्ये गोकुळ होते, म्हणून आपण हा सुद्धा सोपा उपाय करू शकतो. तसेच या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपण जी कडुनिंबाची ढाळी गुढीला बांधलेली आहे तर गुढी उतरवल्यानंतर त्यातील 21 पाने जी आहेत तर ती काढून आपल्याला एका डबीमध्ये किंवा एका छोट्याशा पोटलीमध्ये, लाल रंगाची पोटली असेल किंवा पांढऱ्या रंगाची पोटली असेल तर त्यामध्ये आपल्याला ठेवायची आहेत ही 21 पाने आणि आपला जो कॅश बॉक्स आहे किंवा आपल्याकडे तिजोरी असेल तर त्यामध्ये ठेवायचं आहे. आणि या पानासोबत आपण काही सुट्टे पैसे जरी ठेवले तरीसुद्धा चालतील. आणि पुढचा जेव्हा गुढीपाडवा येईल त्यावेळेला ही पाने जी आहेत तर ती विसर्जित करायची आहेत, पैसे जे आहेत तर ते आपण घरामध्ये वापरायचे आहेत आणि नवीन असाच उपाय पुढच्या गुढीपाडव्याला पुन्हा करायचा आहे. काही कडुनिंबाची पाने आपण आपल्या धान्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो, ज्यामुळे घरामध्ये धान्य जे आहे आपलं तर त्यामध्ये वाढ होत असते. आता गुढीला वापरलेली जी साडी आहे तर ती एखाद्या सवाष्ण स्त्रीला द्यायची आहे, ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. आता जर कोणाला ही साडी देणे शक्य नसेल तर घरातील कर्त्या स्त्रीने ती वापरायची आहे. त्याचप्रमाणे गुढीसाठी आपण जो तांब्याचा तांब्या वापरतो तर हा सुद्धा आपल्याला दान स्वरूपामध्ये एखाद्या गरजूला द्यायचा आहे. आणि हे सर्व करताना आपल्याला मनापासून करायचं आहे, इच्छा असेल तरच करायचं आहे. आता हा तांब्या देताना रिकामा तांब्या न देता तो गव्हाने किंवा तांदळाने भरायचा आहे, त्यावरती एक हळकुंड, एक नाणं ठेवायचं आहे आणि आपल्याला हे एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला दान स्वरूपामध्ये द्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते. तसेच या दिवशी अन्नपूर्णेची आपल्याला पूजा करायची आहे आणि संपूर्ण चैत्र महिना जो आहे तर तो आपल्याला अन्नपूर्णेला तांदूळ अर्पण करायचे आहेत. तसेच आपण या दिवशी काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यांची खरेदी करू शकतो. अगदी आपल्याला सोने खरेदी करणे जमले नाही तरीसुद्धा आपण या दिवशी श्रीयंत्र खरेदी करून त्याची स्थापना घरामध्ये करू शकतो. तसेच आपण कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकतो आणि कवड्यांचे सुद्धा काही उपाय आपण या दिवशी करू शकतो. आता आपण एक कवडी खरेदी करू शकतो किंवा 7 किंवा 11 कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करून त्यांचे उपायसुद्धा करू शकतो. आता एक कवडीचा उपाय कसा करायचा तर माता लक्ष्मीसमोर आपल्याला एक कवडी ठेवायची आहे. आपल्याकडे ऑलरेडी कवडी असेल तर ती वापरली तरी चालेल किंवा नवीन खरेदीसुद्धा आपण करू शकतो. आणि त्या कवडीची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीसमोर एक तांदळाची प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये एक कवडी ठेवायची आणि आपल्याला जर पिवळी कवडी मिळाली तर पिवळीच कवडी वापरायची आहे, परंतु काही कारणाने पिवळी कवडी मिळाली नाही आणि पांढरी कवडी मिळाली तर मग तिला आपण हळदीच्या साहाय्याने पिवळं करून घ्यायचं आणि आपण जी माता लक्ष्मीसमोर प्लेट ठेवलेली आहे त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला ही कवडी जी आहे तर ती ठेवायची आहे आणि या कवडीची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं, त्यानंतर फुल अर्पण करायचं, अगरबत्तीने धुपाने ओवाळायचं आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर दिवसभर तशीच कवडी राहू द्यायची आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्या पाकिटमध्ये ठेवायची किंवा पर्समध्ये ठेवायची किंवा आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा आपण ही कवडी ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपण 7 किंवा 11 कवड्यांचा सुद्धा वापर करू शकतो. 7 किंवा 11 कवड्यांची पूजा करून त्यातील काही कवड्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो, काही कवड्या पर्समध्ये, काही कवड्या पॉकेटमध्ये, काही कवड्या ह्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतो. आता आपल्याला जर धनलाभ व्हावा अशी इच्छा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या कपड्यामध्ये 7 कवड्या बांधून तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. आणि हे सर्व करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, त्या पिवळ्या कपड्यामध्ये ह्या कवड्या बांधल्यानंतर माता लक्ष्मीसमोर ठेवून आपल्याला ह्या पुरचुंडीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. म्हणजे हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आपण जर या दिवशी नवीन वाहनाची खरेदी करणार असू तर आपल्याला 3 कवड्या एका काळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या आपल्या गाडीमध्ये बांधायच्या आहेत. तर असे कवड्यांचे सुद्धा अगदी साधे सोपे उपाय जे आहेत तर ते आपण या गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जेव्हा गुढी उभारतो तर आपण त्या गुढीला सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती बांधू शकतो. यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे थोडेसे तांदूळ लागणार आहेत, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, 7 चिमूट पिवळी मोहरी घ्यायची आहे, 4 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत, 4 गोमती चक्र, 4 कमळगट्ट्याचे मणी, 4 लवंगा, 4 वेलची आणि 1 रुपयाची 11 नाणी किंवा एक चांदीचा शिक्का. आणि हे सर्व साहित्य याची पोटली तयार करून हे गुढीला बांधायचं. एखादं साहित्य नसेल तरी काही हरकत नाही. आणि जेव्हा गुढी उतरवतो त्यावेळेला आपल्याला ही पुरचुंडी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.